नमस्कार. दुसरा दिवस उजाडलाय आता. शेताच्या इकडे इकडे उजेड करून इथून चांगला उजेड येतोय. दुसरा दिवस उजाडलाय आणि सगळे आवरत आहे, सगळे आवरत आहे म्हणजे आता देवीला जायचंय, देवीला जाऊन पाय पडायचंय, बस पाय पडायलाच जायचंय, त्यासाठी सगळे आवरत आहेत. एक आहे, दोन आहे, पटापट आवरतायत सगळे. बघू आता आवरून निघतो. माझ्या डोळ्यातली झोप बघतो मी. आता लय उशीर उठलो, आत्ताच उठलोय दहा वाजता. बस एवढंच. आत्ताशी कुठलं मला काही बोलूच वाटेना आणि बोलता पण येत नाही काय बोलू, त्यामुळे समजून घ्या. तर बघू गाडीत काय होतं काय नाही, गाडीत चर्चा करूया. जायचं होतं सकाळी सहाला आणि आता पावणे अकरा वाजलेत, म्हणजे काय नाही एक दहा पंधरा मिनिटाचंच लेट आहे. लहान पोरांचं जेवण बनवायचं बाकी आहे, बाकी त्यांचं सगळं झालं होतं. बस एवढंच आहे, काय नाही दहा पंधरा मिनिटच लेट आहे आम्ही, काय अडचण नाही. सहाला जायचं होतं, पावणे अकरा वाजलेत, जातोय आम्ही, निघतोय, अजून बी निघतोय, अजून बी पाच मिनिटात आवरणार आहे. अरे मम्मी किती वेळ आहे ग? झालंय पावणे अकरा झाले तर झालंय आता. आणि किती वाजता निघतो ते बी सांगतो.
ए झालं का? चला.
थांबा थांबा, दीदीचं बाळ दुखतंय, थांबा.
दरवाजा गेला.
तू माझी चप्पल आहे तिथून आणला.
चला बाता पाटील चला.
मी मी बी कर
नाही नाही तुम्ही डायरेक्ट गाडी मा बसा, तुम्ही चला फक्त पटकन.
चला
चला चला चला.
कोणती गाडी बाबा?
अरे मला चप्पल घालू दे ना.
सहा वाजता निघायचं होतं, शेवटी पंधरा मिनिटांनी म्हणजे जवळजवळ सव्वा अकरा वाजता निघलोय आम्ही. आणि आता शिक सव्वा अकरा वाजता निघून चाललोय. आता बघू किती वाजता पोहोचतो आणि काय पोहोचतो. काय उशीर तर काय झालेलं नाही आम्हाला, दहा पंधरा मिनिटं लेट झालोय फक्त. ओके.
शेत का नाही?
तात्या तुम्ही ब्रह्मा शेतात तात्या, या कसा नाही इराण बिराण
कोहिनूर आहेत, कोहिनूर.
अरे जे ते बरं तात्या, जाऊ द्या तू.
पसाड्या कोहिनूरचे.
फसाड्या कोई नाही शेत या टिकाऊ मालनी फसाव धंदाचे बटा.
काजू येते. आता दहा मिनिटावर आलोय आणि परत थांबलेत. का बरं आमच्या शिवताला उलटी होती म्हणून. आता दहा मिनिटात पोहोचायचं होतं आम्हाला, पण आता दहा मिनिटं झाले परत थांबलोय. मला कळतच नाही काय करतो, अवघड झालं.
जाताना तिथं रोडला हे लावून यावं लागायचं. फोन लावला तुम्ही.
कोणाला?
हा ना, जाऊ दे. त्या बाबाले आठे जाऊ बाबा.
आता या भ- भटजी मंदिरात आलोय. मंदिर एकदम आ- रानात जंगलात आहे, त्यामुळे आता इथं भटजींचा नंबर लिहिला आहे. सगळ्यांना नको दाखवतो बरं.
कृपया फोन कर.
इथं भटजींचा नंबर आहे, पण भटजी बी काय फोन उचलत नाही आमचा, त्यामुळे आम्ही आता थांबलोय.
आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
बोलत आहे.
आपण प्रतीक्षा करा.
काय ते
इथलं वय घे, आता इथलं वय घे, अजून पुढे.
बघ, थोड्या दिवसांनी अजून मोठं मंदिर होईल, इथं दुकानं बिकानं पडतील.
ए, काय आला तुला? ए व्यांश.
मी नाही तुझ्याशी
काय झालं पण? काय झालं?
तो ओरडला.
माझा काही संबंध नाही.
तुझं तुझ्यावरच चिडलाय तू.
अगं, माझ्या पहिले गेला दीदी.
अगं बाई, सगळं काकूच्या वड्या वड्या केल्या.
ही दीदी ना.
आजीकडे घेऊन या, आजीकडे.
नाही नाही.
ए कुलदीप, ए मामी.
आता होम पेटवायचं, होम होम पेटवायचं. बघू आता हे पोर लय वैताग देऊ राहिले, लय वैताग देऊ राहिले पोर. बघू. तुझं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुझं? ए ए बेटा, ए ए ए टाकले.
एवढं मोठं नको ना रे.
ए, ते बांबूचे.
काहीच काहीच नाही कळतच नाही काय चाललंय, काहीच कळत नाही. बघू तरी काय चाललंय. पेटतंय का? आतमध्ये टाकायला पाहिजे थोडं, वरती लय हवा यायची.
असं टाक भाऊ इथं आतमध्ये आणि मग लाव.
त्याला तेच सांगतोय, आतमध्ये पेट.
हा, हे ओलंय.
दे तसंच टाकून देतो, नको तोडू.
ए थांब, चेतू, ते बघ तिकडे, इकडे. उद्या नारळा.
त्रास देतो नाही, त्याला उचललं होतं. काय केलं तुला?
सॉरी म्हण.
सॉरी म्हण त्याला. पाय पड त्याच्या.
सॉरी म्हण मला, पाय पड इकडे.
तू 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 लय मोठा शहाणा. त्याला सांग तू सॉरी म्हण मला.
सॉरी म्हण त्याला.
तिथं ठेव.
आजी बाबा कुठे? बाबांना बोलव ना.
बाबा.
म्हणून इकडे ये.
पप्पा, थोडं सर मागं सर.
हा पलत सोले म्हणून हा.
एकदा पण मनासह कुटुंब सहपरिवार लग्नाला या.
या.
तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
पहिलं आमंत्रण तुम्हाला आहे.
इंदासनी माता की जय.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ
सद्गे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
लग्नाच्या कार्याला तुमच्यापासूनच सुरुवात केली आहे.
आई माता सर्व मंगल होऊ दे.
पूर्ण कार्य सुखरूप पार पडू दे.
तू आधी करून घे. मग आपण आरती.
नाही?
माता राणी, मी पण बोलू लागले मग मला सांग. तू असं नको करू, दोन मिनिटं थांब रे.
तिकडून दिसतच नाही, इथून बघ कसं मस्त छान दिसतं ना, कसं दिसतं, छान दिसतंय.
आता आधी कुंकू
अगदी छान दिसतंय.
सॉरी.
ते बघ, ते बघ, ते बघ, बाबा बाबा कसे बाबा तो जय जय बाप्पा.
जय बाबा. जय बाप्पा करा, खाली वाका, खाली वाका.
हा.
हा, जय बाप्पा.
हा, अच्छा अच्छा.
माय
आणि गडबड आहे ना.
ते ते पा- पाठीमागे बसल तो.
चला, हा, उभे राहा, चला, बस बस.
हा,
बस बस बस.
वरूनच करू दे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
थांब रे, नवरदेवाचं वेगळं काय.
नारळ फोडा रे एक बाहेर.
हो बा, कशी ओढली बाबा टोपी लगेच.
नाही नाही नाही, देवाच्या दारात.
थांबा दादा, पाय पडू द्या. थांबा तात्या.
दीदी पाय पडून गेले.
काय?
दोन धावणार आहे वरून, दोन धावणार.
नाही, काय नाही.
पाय तरी दिसतात का माझे?
मामी नाही ना हो.
घेतलं पण नाही घेतलं. रेशमा तर पुरा लांब लागून जाईल.
ए अहो पाय पडती मम्मी पप्पा. हळूच फोडावं लागेल, काल तर जोरात फोडलं.
नाही. अरे देवा.
पूजा झाली, आता पेट पूजा पण झाली, सगळे जेवायला बसले सगळे. झालं आता जेवण बी झालं सगळ्यांचं, पोटभर जेवण झालं, पूजा पण झाली. आता इथून जाता जाता बघू अजून एक देव आहे तिथं जायचं, मग तिकडे जाऊ आणि तिथून पुढे जाऊ. चला डॉन, चला झालं काम, चलो निघला, चलो. झालं आता देवीचं दर्शन झालंय, जेवण पण केलं इथंच आणि आता आम्ही निघलोय. आता इथून मध्ये अजून एक मंदिर आहे, एक का दोन मंदिर आहेत, बघू आता जाता आता किती मंदिर होतात काय होतात. जाता जाता काय आता दिवसभर तेच करायचं, टाइमपास करायचं म्हणल्यावर थोडं फिरून वगैरे येतो आणि जातो डायरेक्ट. चलो चलो भाई लोक, ताई लोक, चलो जल्दी. चला आता निघतो. सगळं आम्ही केलेला सगळा पसारा उचलला इथला, सगळं साफसफाई पण झालेली, सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय.
भीती बी वाटत त्यांना दोन लाव करायला गेले मग गेले असं कळत नाही त्यांना कसं वागायचं वगैरे.
तुला कळतं का?
हा असं पूर्ण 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 समजूनच घेत नाही.
तुला कळतं का असं वागायला?
हा, असं कुठं असतं का बरं बाबा? बरं बाबा, मग असं नाही करायचं असतं, शाण्यासारखं वागायचं असतं. मग पता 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 जेवून घ्यायचं असतं, असं वैताग नसतो द्यायचा कोणा.
चहा प्यावा ना, राहतो.
एवढे माकडे
आता आपण कुठे गाळण्याच्या किल्ल्यावर आलो ना.
हम्म.
आता आम्ही आता इथं गाळणा गाळणा म्हणून गाव आहे, तिथं मंदिर आहे मोठं, भरपूर देव आहेत तिथं आलो. आता बघा कसं आहे.
पाहिले मी आजी, मी इथं कंटिन्यू येत असतो.
दोन मिनिटं बसलो, पाय धुवू नको. तू नको धुऊ बेटा, तिथं पाय.
चाललोय आता देवाला, सगळेच चाललोय. यश.
काय देवांचं छोटं छोटं केलं की यांनी मंदिर. हा ना, आता महालक्ष्मी, स्वामी समर्थ, नंतर जनगाडे महाराज, सावतामाळी, तुकाराम, गजानन, गजानन महाराज, एकलव्य, विश्वकर्माजी महाराज, साईबाबा. देवांचे म्हणजे सगळ्या देव आहेत, म्हणजे सगळे म्हणजे देव बऱ्यापैकी आपल्याला जेवढं माहिती तेवढे सगळे ज्योतिर्लिंग पण आहेत सगळे. सगळे देव आहेत सगळे. गाळणा, गाळणामध्ये किल्ला पण आहे गाळणाचा, खूप मोठा किल्ला आहे, महाराजांचाच आहे, त्याचा पण इतिहास लय भारी. सगळे देव आहे तिथं सगळे. इथं खाली तर सगळं आहेच, म्हणजे आता आपण जे पाहिलंय सगळं खालचं पाहिलंय, हे इथलं हे इथलं, तर वरती पण आहे, वरती पण एक मजला, तर वरती पण जाऊन बघू.
ते आणलेले आहेत, तिकडून आणलेले आहेत त्या भीमाशंकर त्याच्या.
भाई इथं पण आहे अजून सगळे तिथं पण.
सगळे नाथ इथे
सनत कुमारनाथजी, विरूपाक्षनाथजी, मीननाथजी, मार्कंडेयनाथजी, सनकनाथजी,
सगळे आहेत ना.
सनातननाथजी, शृंगेरीनाथजी,
हे कुठून आणलेले बघ. पंथ स्थापित बद्रीनाथ, केदारनाथ, यमुना योगी.
टिणटिणीनाथजी, भरपूर आहे भरपूर. म्हणजे आता यां काही काहींचे तर नाव इथं आल्यावरच कळतात आहेत. एवढे आहेत हे बघ, इथं पण आहे, इकडे पण आहे, तिकडे पण आहे, इकडे सगळं भरलेलं आहे, सगळं भरलं आहे सगळं.
गंडकी नदी के पास मुक्ति नारायण के पास तपस्या किया. सुमेरु पर्वत, कैलाश पर्वत, उज्जैन क्षेत्र इत्यादि स्थानों में तपस्या किया. कार्य
झालं आता का हे मंदिर पण झालं फिरून, आता निघतो इथून बाहेर चाललो, आता उतरतो, आता गाडीत बसतो आणि जातो. आता लय कंटाळा आला, लय कंटाळा आला.
फोटो काढा, गळ्यांचे फोटो काढा.
फोटो काढा फोटो.
चला.
आम्ही पण या.
काय टाकते ना, काय टाकते?
कुत्र्याला बघून करते होते. आवाज आहे माऊ.
अहो ते काहीतरी काम असं.
इलायची, इलायची, अद्रक नाही.
पाणी आहे.
चाय.
बिसरे.
फुलची डाली, फुलची डाली, फुलची डाली आहे काय फुलची डाली?
एवढा शहाणा कधी अय तू अजून तरी ऐकतो कधी एवढं मम्मी पप्पांचं? ते बघ.
ते अजून नाही ऐकत तो, म्हणून लहान आहे म्हणून नाही ऐकत ना, मोठा झाला ऐकत तो.
पण मम्मीला किती त्रास ग.
चला.
मग बोलू त्याला इथं.
नाही नाही, राहू दे. मम्मी सहन करू शकते, मम्मी मोठी.
ऐ शिबुदा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.